नमस्कार मित्रांनो, आज आपण शिवजयंती निमित्त एका जबरदस्त विषयावर भाषण बघणार आहोत. सिंह जन्माला आला तेव्हा साम्राज्य हादरले. चला तर मग भाषणाला सुरुवात करूया. सह्याद्रीच्या कुशीत त्या रात्री वादळ उसळलं होतं. आकाशात विजा कडकडत होत्या. किल्ल्याच्या तटांवर वारा गरजत होता. जणू निसर्गालाच काहीतरी जाणवत होतं. कारण त्या क्षणी इतिहास घडत होता. शिवनेरीच्या किल्ल्यावर एका बाळाचा जन्म होत होता. पण तो साधा जन्म नव्हता, तो एका युगाचा जन्म होता, तो एका विचाराचा जन्म होता, तो स्वाभिमानाचा जन्म होता. आणि मित्रांनो, त्या क्षणी दख्खनच्या भूमीवर सिंह जन्माला आला आणि त्या सिंहाच्या जन्माने साम्राज्य हादरली. त्यावेळी भारतावर परकीय सत्तेचं काळं सावट होतं. मुघल, आदिलशाही, निजामशाही सत्तेच्या लालसेने वेडे झालेले दरबार, जनतेवर अन्याय, अत्याचार, जुलूम करणारे होते. आपल्या मातीतला माणूस स्वतःच्या भूमीत परका झाला होता. आई बहिणींचा सन्मान धोक्यात गेला होता. धर्मावर आघात होत होते. आणि अशा काळात एका आईच्या डोळ्यात स्वप्न होतं. त्या आईचं नाव होतं जिजाऊ. त्या फक्त आई नव्हत्या, त्या स्वराज्याच्या स्वप्नांची जननी होत्या. त्या आपल्या लहान शिवबाला रामायण सांगायच्या, महाभारत सांगायच्या. रामाचा आदर्श, अर्जुनाचं धैर्य, भीमाची शक्ती. पण शिवबा कथा ऐकून थांबत नव्हता. तो विचार करत होता की आपल्या भूमीवर परकीय राज्य का? आपल्या जनतेवर अन्याय का? लहान वयातच त्यांच्या मनात ज्वाला पेटली होती. ती ज्वाला स्वराज्याची होती. त्यांच्याकडे लाखोंचे सैन्य नव्हतं, अफाट संपत्ती नव्हती, परंतु त्यांच्याकडे होतं धैर्य, दूरदृष्टी आणि मुठभर मावळे. होय, मुठभर मावळे. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, नेताजी पालकर, मुरारबाजी देशपांडे हे राजघराण्यातले नव्हते, ते सामान्य शेतकरी गावकरी होते. पण त्यांच्या छातीत सिंहाचं हृदय होतं. त्यांनी एका तरुणावर विश्वास ठेवला आणि त्या विश्वासावर उभं राहिलं स्वराज्य. 1646 साली 16 वर्षाचा शिवबा तोरणा जिंकतो. तो फक्त किल्ला जिंकला गेला नव्हता, तो साम्राज्यांना दिलेला पहिला इशारा होता. आदिलशाही दरबारात कुजबूज सुरू झाली. हा मुलगा धोकादायक आहे, कारण सिंह मोठा झाल्यावर गरजतोच, पण खरा धोका असतो तो त्याच्या शांत तयारीत. शिवबाने गनिमी कावा वापरला, डोंगर दऱ्यांचा फायदा घेतला. तो सरळ भिडत नव्हता, तो बुद्धीने जिंकत होता. आणि मग आला तो दिवस.
ज्याने इतिहास कायमचा बदलला. प्रतापगड. अफजल खान अहंकाराने फुगलेला. त्याला वाटलं, हा डोंगरातला मुलगा काय करणार? पण सिंह शांत असतो, योग्य क्षणाची वाट पाहतो आणि जेव्हा क्षण येतो तेव्हा एकच वार इतिहास बदलतो. अफजल खानाचा वध झाला. हर हर महादेवच्या गर्जनेने सह्याद्री दुमदुमला. तो फक्त एका शत्रूचा अंत नव्हता, तो स्वराज्याच्या आत्मविश्वासाचा जन्म होता. त्या दिवसापासून साम्राज्यांच्या मनात भीती शिरली. औरंगजेबाच्या दरबारात शिवाजी नाव उच्चारलं जाऊ लागलं. हा राजा वेगळा होता. तो फक्त तलवारीने लढत नव्हता, तो मूल्यांनी जिंकत होता. शत्रूच्या स्त्रीला सन्मानाने परत पाठवणारा, धर्मावरून भेदभाव न करणारा, मुस्लिम सरदारांनाही मान देणारा, जनतेला न्याय देणारा हा खरा छत्रपती होता. सिंहगडावर तानाजी लढले. आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबाचं. स्वराज्यासाठी प्राण अर्पण केले. महाराजांच्या डोळ्यात अश्रू आले. गड आला पण सिंह गेला. पावनखिंडीत बाजीप्रभूंनी छातीवर गोळ्या झेलल्या. जोपर्यंत तोफेचा आवाज आला नाही तोपर्यंत ते उभे राहिले. हे होते मुठभर मावळे, पण त्यांच्या मागे होता एक सिंह. आणि अखेर 1674 साली रायगडावर राज्याभिषेक झाला. एका शेतकऱ्याच्या मुलाने छत्रपती पद भूषवलं. हा क्षण फक्त महाराष्ट्राचा नव्हता, तर तो भारताच्या स्वाभिमानाचा क्षण होता. मित्रांनो, सिंह 1630मध्ये जन्माला आला, पण तो प्रत्येक वेळी जन्मतो जेव्हा एखादा युवक अन्यायाविरुद्ध उभा राहतो तेव्हा तो जन्म घेतो. जेव्हा एखादी मुलगी स्वतःचा सन्मान जपते, जेव्हा एखादा नागरिक भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवतो. कारण स्वराज्य फक्त जिंकायचं नसतं, ते जपायचं असतं. आज आपण फटाके उडवतो, मिरवणुका काढतो, पण शिवरायांचा विचार अंगीकारतो का? सह्याद्री आजही उभा आहे. तो विचारतोय, माझ्या सिंहाची संतती जागी आहे का? चला आज प्रण करूया, स्वाभिमान जपूया, न्यायासाठी उभे राहूया, स्त्रियांचा सन्मान करूया. कारण जिथे जिथे स्वाभिमान जिवंत असतो तिथे तिथे शिवाजी महाराज जिवंत असतात. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव.